नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, कालच युनियन बजेट पब्लिश झालेलं आहे आणि निर्मला सीतारामन यांनी बजेट मांडलेलं आहे आणि या बजेटमध्ये निराधारांसाठी नेमकं काय आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तरच आपल्याला कळेल की कोणत्या योजनेसाठीचा जो काही लाभ आहे तर तो किती वाढू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत इतर ज्या काही विविध योजना आहेत त्यामध्ये विधवांचं पेन्शन आहे, दिव्यांगांचं पेन्शन आहे किंवा इंदिरा गांधी वृद्ध पेन्शन योजना आहे. तर या संदर्भात महत्वाचे काही पॉइंट्स दोन हजार पंचवीसच्या बजेटमध्ये देण्यात आलेले आहे आणि अपेक्षित वाढ किती होऊ शकते केंद्राकडून, म्हणजे या योजनांसाठी केंद्राकडून सुद्धा आर्थिक निधी पुरवला जातो. त्याबरोबर महाराष्ट्र सरकार जो काही फंड देते तो दोन्ही एकत्र करूनच निराधारांना दर महिन्याला पेन्शन देण्यात येते. तर यामध्ये आता बघूया आपण की विधवांसाठी नेमकं काय काय यामध्ये मांडण्यात आलेलं आहे. तर बघा मित्रांनो, पेन्शन मध्ये सुधारणा, विधवांच्या पेन्शन मध्ये आता सुधारणा होणार आहे. तर यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, एन एस ए पी विधवा पेन्शन वाढ, मासिक पेन्शन तीनशे ते पाचशे वरून सहाशे ते बाराशे पर्यंत, अर्ज प्रक्रिया ऑनलाईन सुलभ करणे. आता यामध्ये म्हटलेलं आहे की जे काही विधवांचं अगोदरचं पेन्शन होतं ते त्यामध्ये केंद्राकडून तीनशे ते पाचशे रुपये याच्या अगोदर फंडिंग केलं जात होतं. म्हणजे सध्या आता विधवांना दर दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात, तर त्यामध्ये तीनशे ते पाचशे रुपये अगोदर मिळत होते, आता त्याच्यामध्ये वाढ करण्यात येईल आणि त्यानुसार सहाशे ते बाराशे रुपयापर्यंतची वाढ अपेक्षित आहे. त्याचबरोबर याच्या अगोदरची जी काही अर्ज प्रक्रिया ही ऑफलाईन होती, तर त्याच्यामध्ये ऑनलाईन प्रक्रिया, फॉर्म भरण्याची प्रक्रिया ऑनलाईन करण्याबाबतचा विचार सुद्धा मांडण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे शैक्षणिक मदत. जे विधवा महिला आहेत तर त्यांचे मुलं आहेत, तर त्यांच्या मुलांसाठी सुद्धा शिष्यवृत्तीचा विस्तार, विधवांच्या मुलांसाठी प्री मॅट्रिक आणि पोस्ट मॅट्रिक शिष्यवृत्ती योजना मध्ये वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर मोफत कोचिंग, आता विधवा महिला ह्या स्वतः खर्च करू शकत नाही, त्यामुळे गव्हर्नमेंटनं मोफत कोचिंगची स्कीम सुद्धा आणलेली आहे. त्यानुसार प्रतियोगी परीक्षा आणि उच्च शिक्षणासाठी या मोफत कोचिंग मार्फत मार्गदर्शन सुद्धा विधवां विधवा महिलांच्या मुलांना मिळू शकणार आहे आणि ते सुद्धा गव्हर्नमेंटकडून याची फी दिली जाणार आहे. त्यानंतर पुढे बघा, आता आर्थिक सक्षमीकरणासाठी ज्या काही वेगवेगळ्या स्कीम आहेत त्या सांगण्यात आलेल्या आहेत. जसं स्वयंसहाय्यता बचत गट, राष्ट्रीय ग्रामीण जीवनाधार मिशन अंतर्गत विधवांना कमी व्याजदरात कर्ज आणि अनुदान उपलब्ध करून दिले जाणार आहे. बघा, अतिशय महत्वाचं आहे. जे बचत गट आहे त्यामधील ज्या काही विधवा महिला आहेत तर त्यांच्यासाठी कमी व्याजदर आणि अनुदान सुद्धा दिले जाणार आहे. त्यानंतर व्यावसायिक प्रशिक्षण, कापड, शेती, रिटेल सारख्या क्षेत्रामध्ये सुद्धा प्रशिक्षण या ठिकाणी मिळू शकणार आहे. त्यानंतर पुढे बघा, गृहनिर्माण आणि आरोग्य. तर यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना प्राधान्य, शहरी आणि ग्रामीण भागात विधवांसाठी राखीव घरांची सबसिडी. बघा, या ठिकाणी महत्वाची घोषणा करण्यात आलेली आहे की पण प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत विधवा महिलांसाठी आता शहरी आणि ग्रामीण भागामध्ये राखीव घरांसाठी सबसिडी असणार आहे आणि ती घरे राखीव असणार आहे. त्याचबरोबर मानसिक आरोग्य कार्यक्रम, समुपदेशन सेवा आणि सामुदायिक समर्थन हे प्रोग्राम राबवले जाणार आहे. त्यानंतर पुढचा अतिशय महत्वाचा एक मुद्दा सांगण्यात आलेला आहे की कायदेविषयक संरक्षण. बघा, या ठिकाणी जागरूकता मोहीम, जमीन मालमत्ता आणि भेदभाव विरोधी कायद्यावरील माहिती, कायदेविषयक संरक्षण त्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर द्रुत न्यायालय, विधवांशी संबंधित कायदेशीर प्रकरणाचा झटपट निवारा करण्यासाठी द्रुत न्याय द्रुतगती न्यायालयांची स्थापना सुद्धा केली जाणार आहे. तर अशा प्रकारचे विधवांसाठी ज्या काही महत्वाच्या योजना आहे, त्यानंतर फंडिंग आहे, त्याचबरोबर मुलांचे शिक्षण, त्या प्रकारच्या महत्वाच्या बाबी या बजेट दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ह्या सगळ्या बाबी आता लगेच लागू केल्या जातील. त्यानंतर पुढे बघूया आपण. त्यानंतर मित्रांनो आपल्याला नेहमी अतिशय वंचित घटक म्हणजे अपंग व्यक्तींसाठीचा. तर आता अपंग व्यक्तींचा जे काही पेन्शन आहे तर ते सुद्धा संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे विविध हेड आहे तर त्यामार्फतच दिले जाते. त्यानुसार आता त्यांच्यासाठी वेगवेगळे पेन्शन आणि इतर ज्या काही योजना आणलेल्या आहे केंद्र सरकारने या बजेटमध्ये तर त्या आपण बघूया. बघा या ठिकाणी वाढीव पेन्शन योजना, तर एन एस पी पेन्शन मध्ये वाढ. तर आता या ठिकाणी पेन्शन मध्ये वाढ होणार आहे. तर यामध्ये बघा, राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रम एन एस ए पी अंतर्गत अपंग व्यक्तीसाठी मासिक पेन्शन तीनशे ते पाचशे वरून आता पाचशे ते हजार पर्यंत वाढ वाढवण्याची शक्यता आहे. तर बघा या ठिकाणी केंद्रीय बजेटमध्ये सांगण्यात आलेलं आहे की दिव्यांग व्यक्तींसाठी जे काही अगोदरचं जे काही फंडिंग होत होती केंद्राकडून केंद्राकडून महाराष्ट्र शासनाला जे पैसे मिळत होते तर ते तीनशे ते पंधरा पाचशे रुपयाचं अनुदान मिळत, आता त्याच्यामध्ये वाढ करून ते पाचशे ते एक हजार पर्यंत वाढ होणार आहे. त्यानंतर बघा पुढे लाभार्थी विस्तार, ग्रामीण व दुर्गम भागातील अधिक लोकांना योजनेत समाविष्ट करणे आणि या वाढीव पेन्शन योजनेअंतर्गत ग्रामीण व दुर्गम भागातील जे काही लोक आहेत तर त्यांना जास्तीत जास्त या योजनेचा लाभ व्हावा म्हणून त्यांना सुद्धा समाविष्ट करण्याबाबत या बजेटमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा पुढे प्रवेश योग्यता उपक्रम, तर यामध्ये सुगम भारत अभियान टू पॉईंट ओ, सार्वजनिक ठिकाणी रॅम्प, टेक्स्टाईल मार्ग आणि डिजिटल सुविधा साठी निधीत वाढ. तर या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी जे रॅम्प आहे, टेक्स्टाईल मार्ग आहे, डिजिटल सुविधा आहे, तर याच्यामध्ये सुद्धा यांच्या निधीमध्ये सुद्धा आता वाढ करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सहाय्यक तंत्रज्ञान निधी, इतर जी काही महत्वाची साहित्य ही अपंगांना पाहिजे असतात तर त्यामध्ये श्रवण यंत्र, व्हीलचेअर, स्मार्ट can सारखी उपकरणे खरेदीसाठी आता या ठिकाणी अनुदान दिलं जाणार आहे. त्यानंतर पुढे बघा महत्वाचा पॉइंट आहे रोजगार आणि कौशल्य विकास. तर यामध्ये रोजगार आणि कौशल्य विकासामध्ये रोजगार आरक्षण अंमलबजावणी, सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रातील चार टक्के आरक्षण कडकपणे लागू करणे आणि अनुपालन करणाऱ्या कंपन्यांचे प्रोत्साहन करणे. तर या ठिकाणी सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रामध्ये अपंगांना जे काही चार टक्क्याचं आरक्षण देण्यात आलेलं आहे नोकऱ्यामध्ये, तर त्याची कडक अंमलबजावणी करणे आणि ज्या कंपन्या या आरक्षणाची अंमलबजावणी करतात तर त्यांना प्रोत्साहन दिलं जाईल असं सुद्धा या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यानंतर कौशल्य केंद्र, अपंगत्वाच्या प्रकारानुसार व्यावसायिक प्रशिक्षण जसे I T, हस्तकला, सेवा क्षेत्र तर यासारखं प्रशिक्षण सुद्धा आता या बजेटमध्ये या बजेट अंतर्गत अपंगांना दिलं जाणार आहे. त्यानंतर आरोग्य सहाय्य अतिशय महत्वाचा पॉइंट आहे की आयुष्यमान भारत विस्तार, मानसिक आरोग्य, पुनर्वसन यासारख्या अपंगत्व विशिष्ट उपचारासाठी कव्हरेज वाढवणे. तर आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत अपंगांना या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी, त्यांना मानसिक आधार देण्यासाठी आणि इतर जे काही आजार आहे तर त्यासाठी आता भरघोस अशी मदत केली जाणार आहे. त्यानंतर लहान मुलांसाठी लवकरच उपचार, तर बघा अंगणवाडी केंद्रामध्ये अपंग मुलांच्या स्क्रीनिंग आणि थेरपीसाठी कार्यक्रम, तर याचा सुद्धा समावेश या बजेटमध्ये करण्यात आलेला आहे. आणि शेवटी बघा कर सवलती, अपंगांना काही कर सवलती सुद्धा देण्यात आलेला आहे, कर माफीत वाढ. तर बघा सेक्शन एटी डी डी म्हणजे ऐंशी डी डी आणि ऐंशी यू अंतर्गत अपंग व्यक्ती आणि त्यांच्या काळजी वा-, वाहकांसाठी कर सूट मर्यादा वाढवणे. तर अपंगासाठी जो काही कर आहे तर त्याच्यामध्ये आता कपात करण्यात आलेली आहे आणि अपंग व्यक्ती असेल किंवा त्यांची काळजी करणारे जे काही फॅमिली मेंबर्स असतील तर त्यांच्या करात सुद्धा आता कपात करण्यात आलेली आहे, भरघोस अशी त्यांना सूट देण्यात आलेली आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो निराधार योजनेसाठी महत्त्वाच्या बाबी या बजेटमध्ये देण्यात आलेल्या आहे. त्यामुळे हे बजेट आपल्यासाठी आता फायद्याचं असणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.